अहमदनगर शहरातील माळीवाडा येथे महापालिकेच्या वतीनं डेंग्यू मुक्त अभियान राबविण्यात आलंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांच्या हिताचे निर्णय घेतले जात असून पावसाळ्यात साथीचे आजार पसरत असल्याकारणाने आरोग्याच्या दृष्टीनं समाजात जनजागृती करण्यासाठी डेंग्यू मुक्त अभियानाचा दहावा रविवार संपन्न झाला असून नागरिकांच्या घरापर्यंत जाण्याचं काम केलंय. डेंग्यू निर्मिती पाणीसाठे नष्ट केली, तसेच उपाययोजना करत औषध फवारणी केली. त्यामुळे मागील वर्षापेक्षा यावर्षी डेंग्यू रुग्णांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. डेंग्यू मुक्त अभियानाला मोठं यश आलंय, अशी माहिती मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. अहमदनगर शहरातील माळीवाडा येथे महापालिकेच्या वतीनं डेंग्यू मुक्त अभियानाचा दहावा रविवार संपन्न झाला. यावेळी आयुक्त यशवंत डांगे, माजी महापौर सुरेखा कदम, माजी नगरसेविका मंगल लोखंडे, मनपा आरोग्य अधिकारी doctor Anil Borge, doctor Srushti Bansode, doctor Vrushali Aru, doctor Prajakta Mutha, Purushottam Adep, Ajit Kshirsagar यांच्यासह नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी महापौर सुरेखा कदम म्हणाल्या, नागरिकांनी आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी आठवड्यातून एकदा कोरडा दिवस म्हणून पाळला पाहिजे. याचबरोबर आपलं घर आणि परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम करावं. महापालिकेच्या माध्यमातून समाजात जनजागृती होत असून संसर्गजन्य आजार आटोक्यात आणण्यासाठी आयुक्त स्वतः रस्त्यावर उतरून नागरिकांमध्ये जाऊन जनजागृती करत नगरकरांची काळजी घेतायत, असे ते म्हणाल्या. तर आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे म्हणाले, पावसाळ्यात संसर्गजन्य आजाराचा फैलाव मोठ्या प्रमाणात होत असून त्यावर महापालिकेच्या माध्यमातून उपाययोजना म्हणून आयुक्त यशवंत डांगे यांच्या संकल्पनेतून नगर शहरात डेंग्यूमुक्त अभियान राबविण्यात आले. या माध्यमातून नगर शहरातील विविध भागात जाऊन नागरिकांमध्ये जनजागृती केली. त्यामुळे मागील काही वर्षांच्या तुलनेत यावर्षी डेंग्यूचे रुग्ण कमी प्रमाणात आढळून आलेत. कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामाला यश आलंय, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.